मित्रांनो, लग्न जुळत नाहीत म्हणून अनेक जण त्रस्त आहेत, परेशान आहेत आणि त्यातच मराठा लग्न अक्षदानं एक विश्वासार्हता पूर्ण महाराष्ट्रभर निर्माण केलेली आहे. त्यामुळे अनेक फोन आम्हाला राज्यभरातून येत असतात. एखादी गरीब घरची मुलगी सुचवा किंवा एखादी घटस्फोटित झालेली किंवा अनाथाश्रमातील मुलगी सुचवा म्हणून लोक अर्ज विनंती करत असतात, अगदी काकुलतीला येत असतात. आणि मग अशा स्थितीमध्ये या गोष्टींचा गैरफायदा घेऊन अनेक बनावट चालू विवाह संस्था या गोरगरीब लोकांना फसवत असतात आणि पापाचे वाटेकरी होत असतात. अशा स्थितीमध्ये या व्हिडिओच्या शेवटी आम्ही काही रेकॉर्डिंग यावर मुद्दाम अपलोड करत आहोत, तर तुम्ही ऐकाव्यात की यातून लोकांची किती अगतिकता आहे, म्हणजे लोक किती लाचार बनलेले आहेत विवाह जुळत नाहीत म्हणून, आणि अनेक ठिकाणी त्यांच्या फसवणुकी झालेल्या आहेत. आणि मग कोणीतरी एखाद्या विवाह संस्थेकडे मोठ्या आशेने पाहतो की विवाह संस्थेवाले दावे करतात की आमच्याकडे हमखास लग्न जुळेल, आम्ही जुळवतो लग्न, आम्ही मध्यस्थी करतो, अमकं ढमकं. आणि या माध्यमातून मग कोणीतरी फोन करतं आणि ही लोक मग गोड बोलून या लोकांना फसवतात, 4-2 हजार रुपयांना तडा देतात आणि अशा स्थितीमध्ये लग्न जुळत नाहीत म्हणून पुन्हाही लोक नैराश्याकडे जातात. तर मित्रांनो, एक विचार करा की मी आता वाशिम जिल्ह्यामधून बोलतो आहे, विदर्भातून बोलतो आहे आणि मला येणारे फोन हे नाशिक, पुणे विभागातून असतात, कोकणातून असतात, पश्चिम महाराष्ट्रातून असतात, जळगाव विभागातून असतात. आणि अशा स्थितीमध्ये याच्या आधी अशी लग्न झाली का हा आपण विचार करणं आवश्यक आहे की एखादी नाशिक विभागातली मुलगी कोकणामध्ये दिली का किंवा मुंबईला दिली का? ही लग्न जुळतात पण कोणाची जुळतात? समजा मुलगा MBBS आहे, मुलगी MBBS आहे, सोबत कॉलेजला शिकले किंवा सारख्या प्रोफेशनमध्ये आहेत, श्रीमंत, उच्चवर्गीय. मात्र गोरगरिबांची अशी लग्न जुळत नाहीत किंवा शेतकरी वर्गामध्ये अशी लग्न जुळत नाहीत. याच्यातून हा एक प्रश्न निर्माण होतो की एखादा जर नाशिक विभागातला मुलगा वाशिम विदर्भामध्ये जर फोन करत असेल की तुमच्या इकडे एखादी गरीब मुलगी असेल तर तो लग्न नाही, त्याला एक व्यवहार म्हणता येईल. कारण मग तो कुठेतरी आमच्यासारखे दलालमध्ये पडतात आणि मग लाख रुपये, 2 लाख रुपयांना त्याची फसवणूक करतात. किंवा बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की असे दलाल लोक या लोकांचा विश्वास संपादन करून एखादी गरीब घरची मुलगी दाखवतात, नंतर ती मुलगी सासरी नांदायला जाते आणि दुसऱ्याच दिवशी घरातील दागिने, पैसा वगैरे घेऊन फरार झाल्याच्या अनेक बातम्या टीव्हीवर आणि पेपरमध्ये आलेल्या आहेत. आणि या गोष्टीपासून आपण सावध होण्याऐवजी किंवा बोध घेण्याऐवजी कुठेतरी आपण लाचार झालेलो असतो, अगतिक झालेलो असतो आणि मग या फसवणुकीला आपण कुठेतरी बळी पडत असतो. याविषयी सरकारने काय कुठेतरी कठोर कायदा केला पाहिजे आणि विवाहासाठी गोरगरिबांचे लग्न जुळण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन योजना सुरू केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये आपण कळवलं पाहिजे. दुसरा एक विचार आपण असा केला पाहिजे की समजा तुमच्या कुटुंबामध्ये जर एखादी मुलगी असेल, तुम्ही गरिबीतले असाल, तर तुम्ही जर समजा फॉर एक्झाम्पल नाशिक विभागातून असाल आणि तुम्हाला 200 किलोमीटर किंवा दुसऱ्या जिल्ह्यातून एखादा फोन येत असेल की बा आमच्याकडे असं असं स्थळ आहे, मुलगा चांगला आहे, त्याचं घरदार सगळं चांगलं आहे, तर त्या अनोळखी ठिकाणी आपण आपली मुलगी देऊ का? पूर्ण म्हणजे शेजारच्या तालुक्यामध्ये किंवा शेजारच्या गावामध्ये जरी आपल्याला मुलगी आपल्या घरातली द्यायची असली तर आपण 1760 चौकशा करतो की त्या कुटुंबामध्ये कोणी दारू पितं का, वरली मटक्याचं किंवा जुगाराचं नाद आहे का, किंवा ती लोकं सगळ्या गोष्टी जरी व्यवस्थित असल्या तर ती लोकं स्वभावाला कशी आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये एकतर पहिली गोष्ट लग्न जुळत नाहीत, जुळली तर मग ती टिकत नाहीत. 10 लग्न जर जुळली तर त्यातून 5 लोकांच्या वर्ष 6 महिन्यामध्ये भानगडी पडतात, या सगळ्या गोष्टी होतात. तर मग आपण लग्न जुळण्यासाठी नेमकं केलं तरी काय पाहिजे? तर आमचा एक सल्ला असेल की विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं किंवा किंबहुना लग्न जुळतच नाहीत. फक्त हे एक माध्यम आहे. माध्यम असं आहे की यातून येणारे जे काही बायोडाटे असतात किंवा संकलित होणारे जे बायोडाटे असतात तर यातून नेमका आपल्याला परिचय होतो आणि या परिचयातून आपण कुठेतरी ओळख निर्माण करून आपली ओळख काढून विवाह जुळण्यासाठी आपण स्वतः किंवा मध्यस्थामार्फतच प्रयत्न केले पाहिजे. मग विवाह जुळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे की आपल्या जेवढी काही नात्यागोत्यातील मंडळी असेल, आपले मित्र असतील तर यांना सांगितलं पाहिजे, त्यांनी प्रत्येकाने एकमेकांना स्थळं सुचवली पाहिजेत आणि आपण एक संकल्प केला पाहिजे की देवपूजा नाही केली तरी चालेल, त्यातून पुण्य मिळेल नाही मिळेल हे आम्हाला माहिती नाही, परंतु आपल्या घरात कोणी लग्नाचं जरी नसेल तरी आपल्या मित्रासाठी, आपल्या नातेवाईकाच्या मुलासाठी आपण जर दररोज एक कुणातरी एक फोन केला की बाबा तुमच्याकडे मुलगी आहे, आमच्याकडे मुलगा आहे, किंवा आमच्याकडे मुलगा आहे, तुमच्याकडे मुलगी आहे, असं फोन करून जर विवाह जुळण्यासाठी एक मध्यस्थ म्हणून जर एक फोन केला तर एखाद्याचं लग्न जरी वर्षभरात जुळलं तर त्या गोष्टीचं पुण्य हे एखाद्या यज्ञापेक्षाही मोठं पुण्य तुम्हाला मिळेल. तेव्हा विवाहाच्या माध्यमातून गोरगरीब लोकांच्या फसवणुकी करणं सोडून द्या आणि विवाहासाठी मध्यस्थ म्हणून पुढे या. आणि तुर्तास प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे आमचं एक ॲप आहे मोफत, ते डाउनलोड करा. गेल्या 4 वर्षापासून आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही, एक सेवा म्हणून आम्ही काम करतो. पटलं तर इतर मित्रांनाही सांगा आणि आमचे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन बना, आपल्या 10-10 मित्रांना त्याच्यामध्ये जॉईन करा आणि एकमेकांचे बायोडाटे शेअर करा आणि त्याच्यातून एकमेकांचे लग्न जुळवा. विवाह संस्थेच्या नादाला लागू नका. आणि आम्ही या विवाह संस्थेच्या विरोधात बोंबलतो म्हणून बरेच जण आम्हाला त्रास देतात. काहींनी आमच्या विरोधात तक्रारी करून आमचा जो काही 26वाला व्हॉट्सअपचा नंबर होता तो परमनंटली ब्लॉक केलेला आहे. काल परवा आमचं फेसबुकचं अकाउंटसुद्धा ब्लॉक झालं होतं, ते परत सुरू झालं. बऱ्याचदा आमचं यूट्यूबचं चॅनलसुद्धा सस्पेंड होतं. बरेच जण आमच्या चॅनलच्या विषयी तक्रारी करत असतात. तर असो, ह्या गोष्टी होत राहणार. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.